नमस्कार, आपण पाहत आहात khandesh darpan चोवीस बाय सात.
अयोध्या येथील रामललाच्या प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी सावदा येथील चिमुकले श्रीराम मंदिर तसेच mahanubhav math shree krushn mandir येथे विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार. यासंबंधीचा सविस्तर रिपोर्ट khandesh darpan चोवीस बाय सात साठी मी सारिका चौधरी सोबत कॅमेरामन प्रदीप कुलकर्णी, सावदा.
जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय.
बाबा जोशी म्हणे सकाळी संध्याकाळी रात आले.
साधारणपणे मी मुरलीधर लक्ष्मण नम्र सुंदरराम मंदिराचं व्यवस्थापन पाहतो. हे सुंदरराम मंदिर सावदा हे साधारण दोनशे वर्षापासून परशुराम महाराजांनी स्थापन केलेलं आहे. त्यानंतर त्यांचे शिष्य हरी महाराज हे पाहायला लागले. हरी महाराजानंतर त्यांचा मुलगा वामन महाराज, त्यांच्यानंतर नाना महाराज, नंतर लक्ष्मण महाराज आणि नंतर मी. असा साधारण आमच्या मंदिराचा इतिहास आहे. हां, बावीस तारखेला सकाळी साडेसहा वाजता राम मंदिरा इथून श्रीरामाची पालखी निघणार आहे. नंतर सकाळी अकरा वाजता सगळ्यांनी इथं जमायचं आहे आणि इथं कार्यक्रम पण पाहायला मिळेल. रामनाम जप आहे आणि नंतर एक दीड वाजता प्रसाद वाटप आहे आणि नंतर संध्याकाळी सगळ्यांनी प्रत्येकी एक दिवा राम मंदिरात येऊन लावून द्यावा. तरी सर्व सावदावासीय भाविकांनी, राम भक्तांनी बावीस तारखेला उपस्थिती देऊन हा सोहळा जास्तीत जास्त संख्येने पार पाडण्याचे करावे.
पुण्यनगरीत माळी आहे का? त्यांचे आराध्य दैवत आणि आदर्श पुरुष मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्राचा मंदिराचा उद्घाटन समारंभ दिनांक बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे संपन्न होत आहे. ही संपूर्ण भारतीयांसाठी, हिंदू धर्मियांसाठी अत्यंत अभिमानाची आणि आनंदाची बाब आहे. अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला हा विषय देवाच्या कृपेने आणि सर्वांच्या सहयोगाने निकाली निघालेला आहे आणि म्हणून संपूर्ण हिंदू समाजासाठी हा अत्यंत अभिमानाचा क्षण आहे. तो क्षण आपण सर्वांनी साजरा करावा. प्रत्येकाने आपापल्या घरी असेल तर त्या दिवशी काहीतरी गोडधोड करून सणासारखा, जसा दिवाळी सण असतो तसा दिवाळी सण साजरा आपण करावा त्या दिवशी. आणि म्हणून सर्वांना अशी विनंती आहे की आपण प्रत्येक मंदिरामध्ये जाऊन तिथे आपण आपापल्या आराध्य दैवताला पूजन करावं. आपल्याही श्री दत्त मंदिर संस्थांतर्फे त्या दिवशी भगवंताचं पूजन होईल, देवाला विडावसर समर्पण होईल. देवाला विडावसर समर्पण, त्यामध्ये सर्व भाविक मंडळी येणारी आहेत आणि मंदिरामध्ये देवाला विडा समर्पण होऊन आरती, महाआरती त्या दिवशी संपन्न होईल. महाआरती संपन्न होऊन महाप्रसाद सर्वांना वितरित करण्यात येणार आहे. प्रत्येकाचं हे कर्तव्य आहे की त्याशी आपण आनंदोत्सव साजरा करायचा आहे.
या बातमीचे प्रायोजक आहे क्रिस्टल कॉम्प्युटर्स व प्रेशियस कॉम्प्युटर्स सावदा, सहप्रायोजक दुर्गा केबल नेटवर्क सावदा.